कडकडत्या उन्हातून घरात आलं की लगेच आपल्याला काहीतरी थंडगार आणि एनर्जेटिक हवं असतं की इन्स्टंट आपल्याला ते एनर्जी देईल. मग अशासाठी कुठला तरी प्रिझर्वेटिव्ह किंवा मग कुठलं तरी बाहेरचं cold drink वगैरे असं न घेता तुम्हाला जर फ्रेश लिंबू सरबत मिळाला तर? हो, पण कुठं लिंबू चिरत बसणार, साखर विरघळत बसणार, तर करा ना असं प्रेमिक्स. एकदा बनवा, 6 महिन्यापेक्षाही जास्त चालेल. चमचा 2 चमचे ग्लासमध्ये टाकायचं, थंडगार पाणी त्याच्यात ओतायचं, छान हवा असल्यास एखादा बर्फाचा गोळा घालायचा आणि मस्त थंडगार लिंबूचं सरबत बनून तयार आहे ना. सोपं? मग वाट कसली बघताय? पटकन रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण झटपट रेसिपी करायला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. इन्स्टंट लिंबू सरबतची रेसिपी आहे, भरपूर टिप्ससोबत मी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ अजिबातही स्किप करू नका, म्हणजे रेसिपी चुकणार नाही. तर इथे आपल्याला घ्यायचे आहेत मस्त असे लिंबू. किती घ्यायचे आहेत, आता किती क्वांटिटीमध्ये तुम्ही सरबत बनवणार आहे त्यानुसार प्रमाण मी तुम्हाला सविस्तर पुढे सांगणारच आहे. लिंब मोजून घ्यायचे नाहीत, कारण रस आपल्याला मोजावा लागतो. लिंबामध्ये किती रस आहे, कुठल्या लिंबामध्ये कमी जास्त रस निघू शकतो, हो की नाही, म्हणून आपण इथे रस मोजून घेऊयात. मी इथे या वाटीने रस मोजून घेते बघा, एक वाटी टाकली, आता ही दुसरी वाटी, याच पद्धतीने तिसरी वाटी, तर 3 वाटी रस आपल्या इथे भरलेला आहे. आता ज्या वाटीने 3 वाटी रस भरला त्याच वाटीने आपल्याला 6 वाटी इथे साखर घालावी लागेल, म्हणजे दुप्पट साखर घाला. आता तुम्हाला जर वाटत असेल की साखर थोडी कमी घातली तर चालेल का? हो, तुम्ही 5 वाट्या साखर घातली तरीही चालेल, जर तुम्हाला थोडंसं फिक्कं sharbat प्यायला आवडेल तर. साखर विरघळत बसायची नाही, नुसतं मिक्स करून घ्यायचं. आणि आता एखाद्या अशा मोठे मी बघा असं परातमध्ये घेतलं, आमच्याकडे याला कोपर म्हणतात, अशा मोठ्या कोपरामध्ये टाकलेलं आहे. आता तुमच्याकडे जेवढा नसेल तर तुम्ही छोट्या ताटांमध्ये 1-2 ताटं करून ठेवा, पण मग आपल्याला हे 5 ते 6 दिवस असंच ठेवायचं आहे, जोपर्यंत याचं व्यवस्थित टेक्स्चर येणार नाही. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. हे उन्हात ठेवायचं नाही, घरातच ठेवायचं. रात्री याच्यावरती एखादा सुती कपडा झाकण म्हणून ठेवू शकता, पण याला उन्हात वगैरे ठेवायचं नाही आहे. बघा दुसरा दिवस दाखवलाय. आता परत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, रोज याला चालवायचं, याला चमच्याने असं वरखाली करायचं आणि बघू शकता मला इथे 6 दिवस लागले हे सरबताचं टेक्स्चर व्हायला. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये दळायला तयार आहे. असं बघू शकता हाताला अजिबात हे चिटकत नाहीये.
तर चला आज आपण आता हे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊयात. तर भांड्यामध्ये जेवढं येईल तेवढं घालायचं आणि आता हे मस्त याची आपण पावडर तयार करून घेऊयात. अगदी पांढरी शुभ्र आणि मस्त अशी पावडर तयार होते बघा. हे प्रीमिक्स सरबताचं वर्षभरही खराब होत नाही, पण हे टिकतच नाही, कारण तुम्ही रोज लिंबू सरबत करून पिणार. कारण बनवणं इतकं सोपंच आहे, एकदा मेहनत आहे. मेहनत म्हणजे तेवढीच की फक्त तुम्हाला त्याच्यावरती लक्ष ठेवावं लागेल की आपण घरात काहीतरी बनवून ठेवलं आहे, कारण ते उन्हात ठेवून झटपट वाळून तर आपल्याला घ्यायचंच नाही आहे. आणि रोज त्याच्यात एक टाईम चमचा फिरवायचा, बस एवढीच मेहनत आहे, बाकी तर काहीच नाही. नुसतं लिंबाचा रस काढून घेतला, मोजून त्याच्यात साखर, त्याच्या दुपटीने साखर घातली आणि ठेवून दिलं. 6व्या दिवशी असं मस्त प्रीमिक्स बनवून तयार आहे. संपूर्ण प्रीमिक्स आपण हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं. आता सरबत बनवूयात. अगदी चुटकीसरशी आहे, लहान 5 वर्षाचा मुलगा सुद्धा हे सरबत बनवून तयार करेल. काहीच नाही, जेवढं लागते ना 1 चमचा 2 चमचे हे प्रीमिक्स मस्त ग्लासमध्ये टाकायचं. चला थोडंसं स्ट्रॉंग बनवते म्हणून अर्धा अर्धा चमचा आणखी घालते याच्यावरती प्रीमिक्स. आता छान असं थंडगार पाणी याच्यावरती ओतायचं, मस्तच. आणि हवं असल्यास तुम्ही याच्यात सब्जा सीड्ससुद्धा घालू शकता. सब्जा सीड्स भिजत ठेवायचं, लगेच 5 मिनिटात सब्जा सीड्स भिजतात आणि त्याच्यात घातल्यानं त्याचा थंडावा आणि याची आरोग्यता आणखीनच वाढेल. पण आता माझ्याकडे भिजवलेलं नव्हतं म्हणून मी ते स्किप केलं. चमचा फिरून घ्यायचा. हवं असलं त्याच्यात तुम्ही मीठ घालू शकता, कारण आपण प्रीमिक्स बनवलं ना त्यावेळेस मीठ नव्हतं घातलं, हो की नाही, म्हणून थोडंसं वरतून मीठ घालायचं आणि मस्त असं आपलं थंडगार, शरीराला थंडावा देणारं, शरीराचा थकवा पळवणारं आणि ताजं तवानं टवटवीत बनवणारं असं सरबत बनवून तयार आहे. तर झटपट बनवा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. आणि हो, हे स्टोअर कसं करायचं तर काचेच्या भरणीमध्ये तुम्ही रूम टेम्परेचरवरती सुद्धा हे ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवलं तर काही फरक पडत नाही, पण फ्रीजमध्येच ठेवा असं काहीच नाही, बाहेर हे छान टिकतं. आणि एवढ्या सरबताच्या प्रीमिक्समध्ये आपलं 100पेक्षाही जास्त ग्लास सरबत बनवून तयार होईल. तर मग पटकन बनवा आणि झटपट तुमचे कमेंट मला सांगा की सरबत कसं झालं होतं. रेसिपी आवडली आहे त्याचा मला पूर्ण विश्वास आहे. लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.